नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकॉन बटन दाबा आणि अपडेट पहिली प्रतिक्रिया काय

निलेश पिचेस्टे जी मेहनत घेतली कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली माझ्या पत्नीने जी मेहनत घेतली त्याचा एक फळ आहे सगळ्याच भागातून म्हणजे मालवण असेल किंवा राजापूर असेल तिथे पण तुम्हाला चांगलं माता तिथे मिळत आहे का जिथे उभाटाचे आमदार होते तिथे एक माझं माझं नावीन जिथे पिकलं जात नाही तिथे पिकवतो मी हे वैशिष्ट्य आपलं आता कोकणात कमळ बुल्ल्या कसा वाटतंय बरं वाटतं गोडगोड वाटतं विरोधकांना काय आहे हा विजय मी कोणाकोणामुळे आहे भारतीय जनता पक्षाचं कमळ स्वप्नात उरलेला आहे ज्याने अपशगुन केला त्यानं मला सांगायचं अब चुनाव में मेरी बाजूला एकोणचाळीस वर्षानंतर खोकला धन्यवाद कि सर तर एक नंबरला हा उदय आहे तर या मेहनत घेतली परिश्रम त्या त्यांच्या मुंबई निश्चित जिल्हा परिषद समिती आहे मग सगळं मिळणार कोकण जिथे तिथे सर्व काय राणे साहेब तुमच्या रुपाने कोकणाला एकोणचाळीस वर्षानंतर कमळ फुडलेलं आहे तुमच्या रुपाने एकोणचाळीस वर्षानंतर एकोणचाळीस वर्ष खतपणे एकोणचाळीस वर्षानंतर आलं कमळ ठाकरेंचे दोन्ही उमेदवार ठाकरेच्या दोन्ही उमेदवारांचं पालित्वच झालेलं आहे दोन्ही उमेदवार मोठ्या फरकाने पराभूत झालेले आहेत चांगल्या हे नाव काय घेतलं कुठे लंडन बिंडन आहे तिथे आणि मग सांगितलं आता मेरी वारी आहे त्यांचं नाव घेतलं ना त्याचं कोकणात नामनिशाणा नाही ठेवणार झलक पात झलकेप्रमाणे तुम्हाला दिसत हा आवेश आहे विजयाचा आवेश त्यामुळे तुम्ही याला योग्य रंग द्या भगवा रंग द्या लोकांनी चांगल्या दृष्टीने पाहू दे आनंद आणि त्यानंतर पाच वर्ष सिंधुदुर्ग असो रत्नागिरी असो लोकांनी मला भरून दिलं आहे दोन्ही जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेने प्रेमही केलं मतही दिलं त्यांना मला विकास दाखवायचे त्यांची सेवा आणि विकास मला करायचा सर एकूणच मिळालेल्या मताधिक्याबद्दल काय सांगाल चांगली गोष्ट आहे मी मी समाधानी आनंदी आहे म्हणून तर मी लोकांना श्रेय देतो सगळ्यांना श्रेय देतो आणि म्हणून जे सांगत होते ते कोणाचं काय तुम्ही सकाळी मतदान केंद्रावर वाजवपासूनच नव्हते विरोधकांनी मी ज्या वाटेने जातो रस्त्याने जातो ते माझे विरुद्ध चूक आज पण आहे तुम्हाला आता रिपीट करून बरोबर बातम्या दाखव नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला ला, ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा